बघायला एकदम भारी व्ह्यू वाटतोय ना? यात काही फॅन्सी नाही आहे, पण गावाकडे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये गेलात की साडेचार पाच वाजताची संध्याकाळ आहे. आम्ही गावाला गेल्यानंतर आम्हाला दोन महत्त्वाची कामं असतात. एक म्हणजे ज्या कामासाठी गेलो आहे ते, आणि दुसरं म्हणजे vadapav आणि मिसळ जिथे आम्हाला आवडते तिथे आवर्जून जाऊन खाणे. ॲक्च्युली मी काउंट विसरली आहे की आम्ही किती वेळा vadapav खाल्लाय गावाला आल्यानंतर. किती वेळा खाल्ला आम्ही?
मुंबईला जेवढे खाल्ले नसेल तेवढे खाल्ले, पण खरं सांगू, मुंबईला vadapav खातच नाही. गावाला आल्यानंतर नेमक्या ठिकाणचेच vadapav मला आवडतात, तर तिथेच आम्ही खातो.
एक एक vadapav खाऊन झालाय आणि आता दुसरी वेळ आहे.
दुसरं का घेतला? कारण हा vadapav छान होता खायला, टेस्टी होता, म्हणून परत मागवलं vadapav.
आणि मस्त गरम गरम मिरची पण फ्राय करून दिलेली आहे.
त्यात लसूण चटणी.
आपण कुठे खातोय vadapav? बेल्ह्यामध्ये.
बेल्ह्यामध्ये खातो.
बेल्ह्यामध्ये आमच्या पप्पांच्या घरी, म्हणजे आमचं पण तेच घर आहे.